नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि आम्ही आलो आहोत साताराच्या दुकानात, जिथे नव्यासाठी कपडे घ्यायचे आहेत. ते कपडे आहेत माझ्या मम्मी पप्पाच्याकडून. तर हे गिफ्ट आहे तिच्यासाठी. मम्मी म्हटली की 2 जोडी तिला कपडे घेऊन ये. कपडे घेतलेत, आता मला घरी जाऊन मी दाखवते ते ड्रेस. आणि त्याच्या आधी आम्ही आलो तिथे जकातवाडी करून एक जागा आहे साताऱ्याच्या पुढे, तर आमच्या गावाच्या जवळच आहे. तिथे हे ओम शांतीचं ब्रह्मकुमारी सेंटर होतं. तिथे येऊन आम्हाला खूप छान वाटलं. आनंद म्हणजे तिथे येऊन शांती वाटते. तर इथे भेटलो दीदीला, छान वाटलं. आता हे बघा, पहिला ड्रेस आहे तिच्यासाठी घेतलेला. नक्की सांगा कसा दिसतोय. आणि दुसरा पण तुम्हाला दाखवते. आणि हा बघू शकता तुम्ही, दुसरा ड्रेस आहे तिचा. तर हे दोन्ही ड्रेस तिला पण आवडले, मला पण आवडले. तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये कसे दिसतात. आणि 15 ऑगस्टला तिचा वाढदिवस आहे, तर त्यानिमित्ताने पण हिला कपडे झाले. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो हो तिथे दवाखाना आहे, गावातच असतो, जसं सगळ्यांच्या गावात असतो ना एक छोटा असा दवाखाना जिथे आपला चेकअप होतो. तर इथे पप्पांचा BP, मी पण माझा चेक केला BP शुगरसाठी, तर सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले आमच्या दोघांचे. आणि तसेच पुढे फिरत फिरत आम्ही आलो आहोत तिकडे आमच्या गावातले मंदिर आहेत काही दाखवायला पप्पा मला घेऊन आले, कारण आम्ही वरच्या आळीला राहतो. इकडे खालच्या आळीला 2-3 मंदिर आहेत जे मी कधी आजपर्यंत पाहिले नव्हते, तर ते मला दाखवायला आले होते. तुम्ही बघू शकता, हे बघा आमचं गाव कसं आहे, प्रॉपर खेडेगाव आहे. आणि मी जसं आज इथे बघत आहे ना, मला असं वाटतं की मी लहानपणी जे गाव बघत होती आणि आत्ता जे गाव आहे ते भरपूर म्हणजे असं त्याला बदलाव आलेला आहे, खूप भरपूर चेंज झालेला आहे, पहिल्यासारखं नाही आहे. पहिले तर म्हणजे लाईटचं सुद्धा प्रॉब्लेम असायचा, खूप सारे प्रॉब्लेम असायचे, सुद्धा एवढी सवय नसायची. पण हां, आजकाल तर खूप काही बदल झालेला आहे. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की आमचं रानसुद्धा दाखवेन. आमचं शेत आहे आणि खूप छान सुंदर तिथे पण आहे जागा, मी तुम्हाला नक्की दाखवेन आमच्याकडे काय काय वस्तू आहेत, त्यांनी पप्पांनी काय काय लावलेलं आहे. कारण आता आर्मीमध्ये रिटायर झाले तर त्यांच्याकडे वेळ आहे म्हणून ते आता शेतीवाडी करू शकतात. तर हे म्हणजे आणि असं गावाला आले ना की मला एकदमच छान वाटतं, कारण असं म्हणजे मला तर बिलकुल जाऊ वाटत नाही की मी शहरात जाऊ, पुन्हा तिकडची तीच जीवन बघू. आणि नव्यालासुद्धा खूप इथे आलं की एकदम मस्त वातावरण वाटलं, तिलासुद्धा जाऊ वाटत नव्हतं. आणि आज आपल्या गावातले मंदिर फिरले खूप, म्हणजे लहानपणी असायची तेव्हा मी खालच्या आळीला गेली होती आणि आता मोठी झाली तेव्हा बघितलं. आणि इथे हलका पाऊस सुरू झाला आहे. नव्या खेळत आहे पावसात, भिजायला तिला आवडतं, पण आता पाऊस खूप जास्त झाला आहे. तुम्ही आवाज त्याच्यावर ऐकू शकता की किती जोरात पाऊस पडतोय. नव्या एन्जॉय करिए बारिश में भुट्टा.
यमी. बारिश तेज हो गई,
बारिश तेज हो गई,
लेकिन हम लाए छतरी.
कोई दिक्कत। बंदर सोच रहा है कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये लोग.
आता बघा ना, गावात आम्हाला काय काम आहे, खायचं फिरायचं. आता संध्याकाळ झाली, पाऊस थोडा कमी आला, तर आम्ही दोघी परत दुसऱ्या मंदिरामध्ये आलो. तर हेच चाललं आहे आमचं.
मैंने ऐसे कलर के बंदर पहली बार देखे, वरना वो ब्राउन और
आणि सोबत आम्ही आणलं होतं कणीस भाजून. आणि इकडे बसलं आहे माकड. तर हे माकड बघत बघत कणीस खात खात आणि नव्या खूप ती एन्जॉय करत आहे. हिरवगार बघा कसं झालं आहे छान. आणि जसं तुम्हाला सांगितलं होतं, आमच्या गावात माकडं खूप आहेत. तर हे पण असं प्रकृतीचं आनंद आम्हाला घ्यायला खूप आवडलं. आणि असल्या वस्तू ना आपल्याला शहरात म्हणजे बघायला भेटत नाहीत. जे लोक शहरात राहतात ते समजणार मी काय म्हणते. लाव तोडके लाव.
तो एनिमल है या नहीं, जहरीला भी मैं आपसे।
चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं चॅनलला ते नक्की करा हो, आणि थोडंसं शेअर पण करून द्या. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.